नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण मँगोच्या प्रात्यक्षिक क्षेत्रावर आलेलो आहोत. जी आपली बाग आहे, आपले भुजबळ पेट्रोल पंप आहे, भारत पेट्रोलियमच्या मागे ही बाग आहे आणि या ठिकाणी आपण दरवर्षी आपल्या नवीन नवीन उत्पादनांच्या ट्रायल्स घेत असतो. तसंच एक आपलं आंब्याची जी साईज आहे ती साईज वाढवण्याचं जे एक नवीन उत्पादन आलेलं आहे ग्रिडझो म्हणून, तर त्याचे आपण डेमो या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि आज 16 फेब्रुवारी 2025 संध्याकाळी 5 वाजता या ठिकाणी आपला स्प्रे झालेला आहे. आणि स्प्रे झाल्यानंतर आपण बघू शकता की आपण आपल्याकडे एक ह्याच्या साहाय्याने आपण मेजरमेंट घेत आहोत की आपले आंबे काय साईजचे आहेत. तर साधारण हा आम्ही मगाशी मोजला होता, तर साधारण एक 16 सेंटीमीटर वगैरे, 16 सेंटीमीटरचा हे आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा 16 सेंटीमीटर ह्याची हे आहे. हा दोरा आम्ही याच ठिकाणी बांधणार आहोत आणि याच ठिकाणी आम्ही ठेवणार आहोत बांधून, की ज्याच्यानंतर आपल्याला कळेल की 4 दिवसानंतर आपल्या झाडामध्ये किती वाढ झालेली आहे फळामध्ये ती. आणि तसंच आपण याला एक टेपसुद्धा लावणार आहोत की टेपच्या साहाय्याने सुद्धा आपल्याला कळेल की आपल्या आंब्याची साईज किती दिवसात आणि किती वाढली. तुम्ही झाडावर बघू शकता, झाडावर प्रचंड लोड आहे. साधारण एक 5 ते 7 पेटीचं झाड आहे आणि पूर्ण क्षमतेने लागलेलं झाड आहे. तुम्ही बघू शकता झाडाच्या पूर्ण आतून बाहेरून सगळीकडनं आंबे लागलेले आहेत. आणि आपण दोन ठिकाणी साईजचा हे मापणार आहोत की ज्या झाडावर लोड आहे प्रचंड फळांचा अशा ठिकाणी आणि ज्या झाडांवर फळांचा लोड कमी आहे अशा दोन ठिकाणी आपण सायझिंग लावणार आहोत. आणि याचा आपण जे परत मूल्यमापन आहोत एक 4 ते 5 दिवसानंतर परत आपण करणार आहोत. धन्यवाद. कात्री दे ना,
खात्री.
दाखव ना गणेश. अशा प्रकारे आपण एक चिकटपट्टी लावलेली आहे की जी आपल्याला 4 दिवसानंतर सांगणार आहे की किती साईज वाढली आणि काय वाढले. देखते राही ना. तर मित्रांनो, आपण जो मगाशी डेमो घेतला तो झाडावर प्रचंड लोड असलेली की ज्याच्यावर फळांची संख्या खूप होती, साधारण साधारण 400 ते 500च्या वरती फळं होती, त्या झाडावर आपण एक डेमो घेतला आहे. आणि हे जे झाड आहे ह्या झाडावर फारच कमी लोड आहे. साधारण एक 3 ते 4 पेटीचं झाड दिसतंय, पण त्याच्यावर साधारण 1 ते 1.5 पेटीच आंबा दिसतोय. असे तुरळक आंबे आहेत की ज्या ठिकाणी तुरळक आंबे आहेत त्या ठिकाणी झाडाने कोणत्या प्रकारे रिस्पॉन्स दिला, तर याचं प्रात्यक्षिक करण्यासाठी मगाशी जसं आपण मगाशी साईज मापून घेतली तशीच ह्याची पण साईज आपण आता मोजून घेतली. ही आम्ही मगाशी मोजली तर ही साधारण 15.5 सेंटीमीटर वगैरे होती. बरोबर ना गणेश?
बरोबर.
तर आपण त्याला पण एक हा टॅगसुद्धा लावणार आहोत दोऱ्याचा आणि हे चिकटपट्टीसुद्धा लावणार आहोत की जेणेकरून आपल्याला जेव्हा आपण येऊ की त्यावेळी आपल्याला कळेल की नक्की किती वाढ झाली आहे. अशा प्रकारे आपण चिकटपट्टी लावलेली आहे की दोन्ही प्रकारे आपल्याला मोजता येईल, सेंटीमीटरमध्ये सुद्धा मोजता येईल आणि ह्या दोऱ्याच्या साहाय्याने पण किती साईज वाढली ते आपल्याला मोजता येईल. तर आपण या फळांची साईज 4 ते 5 दिवसानंतर म्हणजे आज साधारण 16 तारीख आहे, एक साधारण 22 तारीखच्या आसपास आपण पुन्हा या बागेत येणार आहोत आणि काय ह्या फळांची काय परिस्थिती आहे ते आपण बघणार आहोत. 200 लिटर पाण्यामध्ये एक 100 ml ग्रिडझोचा स्प्रे घेतलेला आहे, अर्धा ml प्रमाणे घेतलेला स्प्रे आहे. या ठिकाणी संपूर्ण बागेत स्प्रे घेतलेला आहे. आपल्याला आल्यानंतर परिस्थिती दिसेलच. खालच्या बाजूने 2 गाठी आहेत. ओके, याला आपण तो मगासारखा टॅग पण लावणार आहोत. टॅग दे रे, टॅग पाय. या ठिकाणी आपण वेळ आणि साईज जी आहे ते आपण मार्किंग करून ठेवलं आहे, जेणेकरून दोरा तुटला किंवा काही गेलं, एखाद्या चिकटपट्टी तुटली, काही होऊ शकतं. तर आपण 3-3 ऑप्शन लावलेले आहेत. एक टॅग लावलेला आहे, एक आपण इथे साईजचं हे लावलेलं आहे, मार्किंग लावलेलं आहे आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण चिकटपट्टी लावलेली आहे. तर आपण बघू काय होतं ते. पट्टी द्या वाटेचं.
मॅच्युरिटीवाले जे आंबे आहेत ते साधारण 22.5 सेंटीमीटरच्या आसपास वगैरे ही मोठी साईज आहे ह्या बागेतली. तर आपण आता जाऊया आणि बघूया आपण जो छोटा आंबा आपण घेतलेला होता साईजसाठी त्याचं काय झालंय. तर नमस्कार मित्रांनो, मागच्या वेळी आपण ज्या दिवशी म्हणजे एक साधारण 17/2/2025 रोजी आपण या ठिकाणी या आंब्याचं मेजरमेंट केलेलं होतं. या आंब्याचं म्हणण्यापेक्षा या पूर्ण बागेचंच आपण मेजरमेंट केलेलं होतं. तर त्यावेळी आपल्याला ह्या बागेमध्ये जो स्प्रे झालेला होता तो 16 फेब्रुवारी 2025 रोजी स्प्रे झालेला होता. आणि त्यानंतर आपण ह्या ज्या झाडावर आंबे फार कमी आहेत अशा ठिकाणी आपण एक टॅग लावलेला होता. त्या ठिकाणी आपल्याला सर्व सरळ दिसतंय की 17/2/2025 रोजी त्या आंब्याची साईज होती 15.5 सेंटीमीटर. आणि आज आपण नवीन मेजर करणार आहोत. तर आपल्याला सरळ सरळ या ठिकाणी जर गणेश दाखवायला गेला तर तू या ठिकाणी सरळ सरळ आपल्याला दिसतंय की किती फरक पडलाय हा 3 ते 4 दिवसामध्ये. साधारण एक 2.5 सेंटीमीटर म्हणजे एक साधारण 25 mmचा फरक फक्त 3 ते 4 दिवसात पडलेला आहे. आणि आपण ह्याच्या साहाय्याने पण ते मोजणार आहोत. तर हे बघा, पूर्णपणे साधारण 18 सेंटीमीटरच्या आसपास, 18.5 सेंटीमीटर वगैरे, हे बघा 18.5 सेंटीमीटरपर्यंत या फळाची साईज म्हणजे एक साधारण 3 ते 4 दिवसात साधारण 2 ते 3 सेंटीमीटरचा फरक आपल्याला या आंब्यामध्ये जाणवलेला आहे. आणि 2 ते 3 सेंटीमीटर म्हणजे खूप होतं. हे जे मॅच्युरिटीला आलेले आहे या बागेतले आंबे आहेत त्यांची जी गोलाई आहे ती साधारण 23 ते 24 सेंटीमीटरच्या आसपास आहे. आणि या बागेत शेतकऱ्यांना जो त्रास जाणवत होता की या मागील 4 ते 5 वर्षात या बागेत कधीच एवढ्या मोठी मोठी साईज त्यांना मिळाली नव्हती. तरी इथले कामगार सुद्धा सांगतायत की आता ह्या 4 दिवसात खूप फरक पडलाय बागेमध्ये. आपण 17 तारीखला ज्यावेळी आपण या ठिकाणी बागेत आलो होतो तर बागेत आंबे होते, साईजने फार कमी होती, साईज एकाच ठिकाणी थांबून राहिलेली होती, एक 10 ते 15 दिवस साईज वाढत नव्हती. तर त्या ठिकाणी आपण या ग्रीडझोचा स्प्रे घेतलेला होता. आणि ज्यावेळी आपण या ठिकाणी बागेत आलो तर तुम्ही मागच्या व्हिडिओत सुद्धा तुम्हाला दिसेल की आंब्यांवर एक काळपट प्रकारची छटा होती. ही बाग जी आहे ती पूर्ण कातळावर आहे, म्हणजे मातीतली बाग नाही, पूर्ण दाखव गणेश, सगळीकडे कातळ आहे आणि पूर्णपणे गरमीचा एरिया, तापीचा एरिया आहे. तरीसुद्धा या आंब्यांवर एक काळपट प्रकारची छटा होती आणि ती काळपट प्रकारची छटा जी आहे ती छटा सुद्धा एक 3 ते 4 दिवसात गायब झालेली आहे. आंब्यांमध्ये जबरदस्त शायनिंग 4 ते 5 दिवसात आपल्याला दिसायला लागलेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे नेमकं ग्रीडझो काय आहे, तर ग्रीडझोबद्दल तुम्हाला एक थोडक्यात माहिती देतो. ग्रीडझो जे आहे हे एक नैसर्गिक हार्मोन्स इनहेलर्स आहे की ज्यामुळे झाडांना फक्त वाढीचे संकेत दिले जातात. ज्यावेळी आपल्या वातावरणात चढ उतार असतात की सकाळी थंडी, दुपारी ऊन, रात्री थंडी, अशा प्रकारचं जेव्हा वातावरण बदलत असतं तेव्हा झाडांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स बनत असतात आणि त्यामुळे झाडसुद्धा कन्फ्यूज बनतं. तर हे आपण ह्याचा जर स्प्रे घेतला तर झाडाला कंटिन्युअस जे सिग्नल जातात ते फक्त वाढीचे सिग्नल जातात. झाडांवर असणारी जी फळं आहेत ती एकसारखी वाढवली जातात. याचं जर तुम्हाला उदाहरण जर बघायचं असेल तर या ठिकाणी एक छोटीशी नाजूक फांदी आहे. तुम्ही बघाल तर या फांदीमध्ये जीव पण नाही आहे, पण त्या ठिकाणी आज आपण बघाल तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आंबे आहेत. आणि हे सातीच्या साती आंबे जर बाकीच्या ठिकाणी जर आपण जी रेग्युलर औषधं वापरतो किंवा PGR वापरतो त्यानंतर काय होतं की त्यांचे बिटके बनतात, छोटे बेबी हापूस बनतात. पण तुम्ही ह्या ठिकाणी जर बघाल तर गणेश दाखव नाही बघ, हे जे सगळे जे आंबे आहेत हे सगळे आंबे युनिफॉर्म एका साईजमध्ये वाढलेत. एका साईजमध्ये म्हणजे की डोळ्याने दिसत आहेत ते आपल्याला, कमी थोडेफार इकडे तिकडे असतील पण साईज जी डोळ्याने दिसते ती एकसारखीच साईज आहे. तर एवढ्या कमकुवत फांदीला सुद्धा 7-7 आंबे धरून त्यांना एकसारखं वाढवण्याची ताकद ह्या ग्रिडझोमध्ये आहे. दुसरी गोष्ट म्हणजे फळांचं जे वजन आहे, फळांचं वजनामध्ये सुद्धा 10 ते 15% वाढ होते. की जे लोक ग्रेडिंगनुसार आंबे भरतात 200 ते 225, 225 ते 250, 250 ते 275 ह्या अशा प्रकारच्या ज्या ग्रेडिंग्स असतात आपल्याला A1 A2, तर त्या ठिकाणी बऱ्याच लोकांचे जे आंबे असतात ते जो आंबा 5 डझनच्या ग्रुपमध्ये जाणारा आंबा असतो तो थोड्याफार फरकाच्या अंतराने मागे राहतो. म्हणजे साधारण 220 ग्रॅम, 219 ग्रॅम, 5 ते 6 ग्रॅम वजनाच्या फरकामुळे तो आंबा मागच्या ह्याच्यात जातो आणि तिथे आपल्याला दरामध्ये खूप मोठा फरक पडतो. आपल्याला माहिती आहे की सर साधारण 5 डझनची पेटी साधारण 2000 रुपये असेल तर 6 डझनची पेटीमध्ये 300 ते 400 रुपयाचा फरक पडतो आपल्याला. तर ते सुद्धा नुकसान आपलं या ठिकाणी भरून निघू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे नॅचरल जी शुगर आहे झाडांमध्ये तर ती सुद्धा वळवण्याचं काम हे ग्रिडझो आपल्याला करतं. त्यामुळे काय होतं की फळांमध्ये जी नैसर्गिक चव आहे, झाडांमध्ये फळांमध्ये येणारा जो ब्रिक्स आहे, नॅचरल जो गोडवा आहे तो सुद्धा या ठिकाणी वाढतो. फळांचा जो काढणीचा जो कालावधी आहे तर तो सुद्धा एक 7 ते 8 दिवसानंतर कमी होतो. फळं फास्ट तयार होण्याकडे जातात. आणि मागील 2 ते 3 वर्षापासून आपण ह्या ग्रिडझोच्या ट्रायल्स घेतोय. कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही आहे. आंब्यामध्ये साखा निघण्याचं प्रमाण सुद्धा याच्यामध्ये कमी होतं, कारण आतमधला जो गर आहे तो पूर्ण चांगल्या पद्धतीने भरला जातो. त्यामुळे आंबा खराब होण्याचा काढणी प्रतीक्षित जो कालावधी आहे म्हणजे पेटीमध्ये सडण्याचं जे काम आहे ते सुद्धा पेटीमध्ये जो आंबा सडतो तो सुद्धा याच्यामुळे कमी होतो, कारण जी न्यूट्रिएंट्स झाडाला लागतात ते पूर्णच्या पूर्ण न्यूट्रिएंट्स आंब्यामध्ये वळवण्याचं काम ग्रिडझो करतं.
Get on my head.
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 Get on my head.